बारा डिसेंबर रोजी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनादरम्यान पेन्शन फायटर शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आकर्षक वेशभूषेत, तसेच आपल्याला इथे हर्षद बहादे दिसत आहे. हा हर्षद प्रवीण बहादे सर यांचा मुलगा आहे. तो यवतमाळ ते नागपूर स्केटिंग करत आपल्याला ज मित्रांनो जाताना दिसत आहे. शासनाचे लक्ष आपल्याकडं वेधण्यासाठी. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी कोणी गोंधळी बनून तर कोणी यम बनून आलेले आपल्याला मित्रांनो या इथं दिसत आहेत. तर हे बार्शी टाकळी जिल्हा यवतमाळ चमूचे पेन्शन फायटर्स आपल्याला इथे यम बनून आलेले दिसत आहेत.
आणि
धाराशिव जिल्ह्यातील शिक्षक शाहीर शरद नवले गोंधळीच्या वेशभूषेत आणि चंद्रपूर राजुरा येथील शिक्षक रुपेश चिडे इतर आपल्याला शक्तिमान आणि इतर रूपात गोंधळीच्या रूपात दिसत आहे. तसेच आपले दुसरे शिलेदार यांनी तर साधारणतः पंधरा जिल्ह्यातून आपला हा याचा म्हणजे बाईक रॅली एकटे जाऊन आपला शासनाच्या त्यांच्या या कर्तृत्वाला सलाम. तसेच हा चष्मे विकणारा बघा.
पेन्शन एक बार दो जुनी पेन्शन.
मित्रांनो, सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील ही चमू नागपूरकडं पोचत असताना त्यानंतर हे विहंगम दृश्य पेन्शनच्या आपल्या सर्व शिलेदारांचं आपल्याला इथं दिसतं आहे. आणि हे बघा, डफाच्या माध्यमातून शासनाकडं आपली मागणी करताना हे शिलेदार आपल्याला दिसत आहेत. मित्रांनो, हे रॅलीतील काही दृश्य आपण बघू शकता कशा पद्धतीनं दिग्रसची चमू देखील या ठिकाणी सहभाग घेताना व महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेली चमू देखील आपला नारा इथं बुलंद करताना.
बढिया है आधार.